आज आम्ही दौंड येथील तहसील कार्यालयावर शिवधर्म फाउंडेशन आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आज या ठिकाणी दौंड तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे अशी आम्ही मागणी करत आहोत की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जो संभाजी ब्रिगेड यांच्याकडून जो एकेरी उल्लेख होतोय, अपमान होतोय, तो कुठंतरी थांबला पाहिजे. कारण की बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज, त्यांचा मुलगा स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा उल्लेख हा धर्मवीर संभाजी महाराज असा व्हावा, यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेडला एक नम्र पूर्व विनंती करत आहे की त्यांनी येणाऱ्या काळामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असा नामोल्लेख व्हावा, यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. जर त्यांनी असा नामोल्लेख करण्याचं टाळलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडला असा इशारा देत आहे की त्यांनी जर असा नामोल्लेख केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे बी कार्यक्रम असतील ते आम्ही सर्व आंबेडकरी आणि असतील, शिवधर्म फाउंडेशन असेल, त्यांचे कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. आणि कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, असं आम्ही या ठिकाणी आजच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी सूचित करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.